दोन दिवसीय परिषदेसाठी आपण या ठिकाणी जमलो आहे. मी कधीही माझ्या व्याख्यानाला जेव्हा उभा राहतो, माझा 2-3 वेळेचा अनुभव आहे, माझ्याकडे दोन दडपण असतात. एक दडपण आहे आयोजकांनी दिलेल्या जबाबदारीचं, दुसरं दडपण असतं पुढच्या सत्रातील जे वक्ते आहेत ते जे आता सध्या माझ्याकडे बघतायत की हा व्यक्ती किती वेळ घेणार आहे त्याचं. हे दोन्ही दडपण घेऊन मी आपल्यासमोर उभा आहे. मी प्रयत्न करतो माझ्या भूमिकेला न्याय द्यायचा आणि अगदी 10 मिनिटामध्ये माझी भूमिका आपल्यासमोर व्यक्त करतो. आपल्याला माहिती आहे की शिक्षण मानवी उत्कर्षाचं साधन आपण मानतो. शिक्षणाने माणूस प्रगल्भ होतो, शिक्षणाने माणूस किंवा मानव अत्याचाराचा सामना करण्यासाठी सक्षम बनतो. फुले म्हणतात की माणसाच्या सगळ्या समस्यांचं मूळ काय असेल तर ते अविद्या आहे, ते शिक्षण आहे. शिक्षण न भेटल्यामुळे आपण फुलेंच्या संकल्पनेतलं काय शिक्षण आहे ते पण बघूया. सावित्रीबाईंनी देखील शिक्षणाला मानवतेशी जोडलं. माझे मित्र त्याबद्दल बोलून गेले. मंचावर उपस्थित शिक्षणाच्या बाजारीकरणाविरोधी मंचाचे डॉक्टर मिलिंद वाघ सर, जे आजच्या सत्राचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या परवानगीने मी माझी गोष्ट या ठिकाणी सुरू करतो. या ठिकाणी उपस्थित सर्व आदरणीय गुरुजन किंवा वरिष्ठ आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, शिक्षणाकडे बघत असताना आपल्याला शिक्षण म्हणजे विक्री करणे आणि विक्री होऊ देणे याची गोष्ट नाही, ही गोष्ट आधी समजून घेतली पाहिजे. मुळात त्या मुद्द्याकडे जाताना मी थेट माझ्या मुद्द्यावर येतो आणि माझ्या विषयातली मी अर्धी मांडणी ही रद्द केली आहे वेळेअभावी, म्हणून थेट मुद्द्यावर येतो. दोन गोष्टी आहेत ज्या आपल्याला समजून घेतल्या पाहिजेत. एक आहे, आताच संचालन करणाऱ्या सरांनी, गेडाम सरांनी त्याचा उल्लेख केला तो मुद्दा की कुमार मंगलम बिर्ला यांचा अहवाल. त्याच्या आधी देखील आपल्याला असं वाटेल की नवीन शैक्षणिक पॉलिसी शिक्षणाचं खाजगीकरण करते किंवा बाजारीकरण करते, तर मला आपल्याला थांबू दे. शिक्षणाचं बाजारीकरण किंवा शिक्षणाचं खाजगीकरण या नवीन एज्युकेशन पॉलिसीमुळे झालेलं नाही. याचा सुतोवाच किंवा याची सुरुवात याच्या खूप आधी झालेली आहे. त्याची सविस्तर मांडणी आपल्याला शरद जावडेकर सर, रमेश बिजेकर सर यांच्या लेखनामध्ये मिळेल. अशी पुस्तकं आपली बाहेर आहेत, ती पुस्तकं आपण घेऊन वाचलीत तर याचं राजकारण आपल्याला आजच नाही आहे, 2019चं किंवा 2020चं हे राजकारण कितीतरी वर्ष आधीपासनं शिक्षणाच्या खाजगीकरणाची सुरुवात झाली आहे हे आपल्याला कळेल. दोन गोष्टी मी इथं स्पष्ट करू इच्छितो. पहिलं, अनिल सदगोपाल सरांनी 1986च्या धोरणाची जी उकल केली आणि 1991ला आपण जे नवीन आर्थिक धोरण स्वीकारलं त्याचा शिक्षणावर काय परिणाम पडला ते मी आपल्यासमोर ठेवू इच्छितो. पहिले तर समग्र सामाजिक शिक्षणाऐवजी साक्षरता आणि कौशल्य प्रशिक्षणाचं शिक्षणाचा आग्रह 1986च्या शिक्षण धोरणामध्ये धरण्यात आला.
आपण जे आता म्हणतो की 2020 मध्ये कौशल्य प्रशिक्षण आपण बोलतोय, सॉरी, आता त्यांनी हा मुद्दा प्रकर्षानं घट्ट केलाय की आपल्याला कौशल्य प्रशिक्षण द्यायचंय, पण याची नांदी आपण 1986च्या शिक्षण धोरणामध्येच सुरू केलेली आहे. दुसरं आहे समान शाळा पद्धतीला कोठारी आयोगाची जी मागणी होती समान शाळा पद्धतीची, तिला छेद देऊन स्तरीकरणाची शिक्षण पद्धतीची रचना आपण स्वीकारली. त्यानंतर कंट्रॅक्टी पद्धतीने शिक्षक भरती आपण करणं सुरू केली. त्यानंतर समाज विज्ञानाच्या ज्या शाखा आहेत, इतिहास असेल, समाजशास्त्र असेल, समाजकार्य असेल, राजकीय, सांस्कृतिक असे जे विषय आहेत, या विषयांचं महत्त्व हळूहळू कमी करून बिझनेस मॉडेल्स देणारे जे कोर्सेस आहेत, मग MBA असेल, इंजिनिअरिंग असेल, या कोर्सेसला आपण अति महत्त्व दिलं. म्हणून तुम्हाला असं दिसून येतं की इंजिनिअरिंग आणि व्यावसायिक कोर्सेसच्या आजूबाजूलाच आपल्याला आता शिक्षण घरंगळ्या घातांना दिसून येतं की त्यालाच अधिक महत्त्व आहे. आर्ट्सकडे जाताना पालकही म्हणत नाहीत मुलांना की तुम्ही आर्ट्सकडे जा, कारण भवितव्य नाही, आणि आपणही मुलांना आर्ट्सकडे पाठवत नाही. तर 1986चं धोरण मी तुमच्या पुढे मांडतोय. त्यानंतर शिक्षण पद्धती शिक्षणशास्त्राच्या सिद्धांतावर उभी न करता व्यापारी कंपनीच्या धर्तीवर त्यांनी उभी केली. हा एक दुसरा बदल, म्हणजे बाजारीकरणाची मुळं आपण समजून घेतोय. सरकारी हस्तक्षेप कमी करून NGO आणि कंपन्या आणि धार्मिक प्रतिष्ठानांना आपण शिक्षण क्षेत्रामध्ये प्रवेश दिला आणि शिक्षण धोरण संसदेऐवजी, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे जिथं आपले राजकीय निर्णय घेतले जातात, शिक्षणासारख्या महत्त्वाच्या धोरणाचा निर्णय संसदेऐवजी वर्ल्ड बँक आणि WTO सारख्या संस्था घ्यायला लागल्या. हे एक महत्त्वाचं निरीक्षण 1986च्या धोरणातलं आपण समजून घेतलं पाहिजे. त्यानंतर पुढचा टप्पा येतो 2000 सालचा, ज्या 2000 सालामध्ये आज सकाळपासून आपण ज्या अहवालाची शब्द ऐकताय, बिर्ला अंबानी बिर्ला अहवाल, अंबानी बिर्ला अहवाल, तो बिर्ला अहवाल आणि अंबानी अहवाल काय सांगतो, तर शिक्षण क्षेत्र हे खाजगी गुंतवणुकीसाठी खुले करावे, त्यांच्या अहवालामध्ये पहिली मागणी. शिक्षणाकडे उद्योग म्हणून बघावे, दुसरी मागणी. इथून 100 वर्ष आधी म्हणजे I think 1918 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतीला खाजगीकरणाचं, शेतीला उद्योगाचा दर्जा द्या ही मागणी केलेली आहे. तेव्हा आत्महत्या थांबतील किंवा आत्महत्या होणार नाही, त्या मागणीकडे आपण सपशेल दुर्लक्ष केलं आणि परिवर्तनासाठीचं एकमेव साधन असलेलं शिक्षण त्याला आपण खाजगीकरणाकडे नेलं. हे तफावत मला तुम्हाला सांगायची आहे की शेतीचं औद्योगिकरण करायचं होतं ते आपण नाही केलं आणि आपण शिक्षणाचंच औद्योगिकरण करायला निघालेलो आहोत. हा एक मोठा धोका या अहवालामध्ये आपल्याला पुढे आला. एक महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये अजून पुढे आला की जावडेकर सरांनी तो खूप सुंदर पद्धतीनं तुम्हाला समजून सांगितला. मला एकच सर सांगू द्या अध्यक्ष महोदय की अनेकदा युद्धामध्ये जे सैनिक असतात ते पुढे असतात, सेनापती मागं असतात, पण आपल्या चळवळीच्या युद्धामध्ये सेनापती समोर असतात. तर जावडेकर सर, संतोष सर, रेणुका दास सर यांनी आधीच अर्धी लढाई जिंकलेली आहे, म्हणून माझे जेवढे <laughs> मुद्दे होते ते मुद्दे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं स्पष्ट केले आहेत, म्हणून मी ओझरता स्पर्श करतो आणि पुढे जातो. एकूण लोकसंख्येच्या केवळ 6% लोकांना उच्च शिक्षण द्यावे, 31% लोकांना तांत्रिक कुशलता प्राप्त करून द्यावी, 63% लोकांना मजूर बनण्या इतकं शिक्षण द्यावे. बिर्ला आणि अंबानी अहवाल असं सांगतोय. गुणवत्ताधारी संस्थांनाच अनुदान द्यावे. तुम्हाला असं वाटेल की नॅक, आता तुम्हाला माहिती आहे विद्यापीठांनी एक सर्क्युलर काढलेलं आहे की जे नॅकला जाणार नाहीत त्यांना पुढच्या वर्षीपासून विद्यार्थ्यांची ॲडमिशन करता येणार नाही, असं सर्क्युलर आहे. म्हणून स्वतःच्या खिशातून पैसे टाकून किंवा संस्था चालकाच्या मागे लागून किंवा विद्यार्थ्यांकडून पैसे घेऊन शिक्षण संस्था नॅक करून घेत आहेत. हे कशासाठी? तर गुणवत्तापूर्ण तुम्ही संस्था आहे की नाही हे दाखवण्यासाठी हे सगळं चाललंय. आता नॅक केल्यानंतर ती संस्था खरंच गुणवत्तापूर्ण आहे का, की अहवालांना मॅनिप्युलेट करून दर्जा मिळवण्यात येतो, हा पुढचा मुद्दा मी तुमच्यासाठी खुला ठेवतो. तो माझा मुद्दा नसल्यामुळे मी त्याला हात घालत नाही. फी भरण्यासाठी शैक्षणिक कर्जाची तरतूद 2000 साली. मला इथंही आपल्याला स्पष्ट करू द्या की मी शैक्षणिक कर्ज घेऊन शिकलेला विद्यार्थी आहे. तुम्ही जर गाडी घेत असाल तर तुम्हाला 8.50% व्याजदर आहे. तुम्ही जर घर घेत असाल तर तुम्हाला 7.75 किंवा 7.50% व्याजदर आहे. तुम्ही जर शिक्षणासाठी कर्ज घेत असाल आजही 13% व्याजदर आहे. किती टक्के व्याजदर आहे? 13%. तर ही 2000 साली केलेली तरतूद आहे की फी भरण्यासाठी शैक्षणिक कर्जाची तरतूद करावी, म्हणून तुम्हाला शैक्षणिक कर्ज आलेले दिसून येतात. आणि शिक्षण संस्था राजकारण मुक्त कराव्या, विद्यार्थी संघटनांना शिक्षण संस्थांमधून हद्दपार करावं, प्राध्यापक संघटनांना शिक्षण संस्थांमधून हद्दपार करावं. हे दोन महत्त्वाचे शैक्षणिक धोरण आणि तिसऱ्या धोरणाची मांडणी उद्याही होणार आहे किंवा आजच्याही सकाळपासूनच्या सत्रामध्ये झाली आहे, त्याला मी हात घालत नाही किंवा आपल्या आजच्या सत्राचे अध्यक्ष त्यावर बोलतील. ते या सगळ्या गोष्टींवर शिक्कामोर्तब करणारं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आता आपण स्वीकारलेलं आहे. स्वीकारलं म्हटल्यापेक्षा ते आपल्यावर थोपवलेलं आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आता मी माझ्या विषयाकडे येईल. माझा विषय आहे की शिक्षणाच्या बाजारीकरणामुळे आपल्यावर काय परिणाम होतील किंवा समाजावर काय परिणाम होतील. यातला पहिला परिणाम आहे शिक्षणातील असमानता वाढेल. आपल्याला माहिती आहे, मी जेवत असताना सरांशी बोलत होतो, तेव्हा मी त्यांना एक सहज प्रश्न विचारला की सर, मी भारतात किती दारिद्र्य आहे याचा शोध घेत होतो, तर मला असा अहवाल मिळाला की भारतामध्ये आता 5% दारिद्र्य शिल्लक राहिलं. किती टक्के? 5%. मग मी त्यांना विचारलं हे कसं काय झालं, अगदी 5 वर्षामध्ये आपण 30%वरून 5%वर कसं आलो?
हे मला समजून घ्यायचं आपल्याकडून. त्यांनी मला उत्तर दिलं की शासनानं दारिद्र्य रेषा ठरवण्याचे निकष बदलवले आणि निकष बदलवल्यामुळे आपण थेट 30% वरून आता तुम्ही जर अहवाल पाहिले तर तुम्हाला असं दिसेल की 5% आलेलो आहे. शिक्षणातील असमानता आणि दारिद्र्याचा काय संबंध आहे हे मला आपल्याला सांगताना दोन गोष्टीचा इथं उल्लेख करायचा आहे. या गोष्टीमुळे आपल्या सर्वांच्या पायाखालची जमीन सरकेल. शेतकरी कुटुंब, अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यामधील कारखेड नावाचं गाव आहे. या गावामध्ये एका छोट्याशा गावातील मिनल डाहे नावाची मुलगी BCom प्रथम वर्षाला शिकत होती. BCom second वर्षाला जायसाठी तिला 1000 रुपये भरायचे होते. मागे बहिणी आहे, मागे लहान भाऊ आहे आणि वडील शेतकरी आहे, शेतमजूर आहे. मी नावही सांगितलं, मी तालुकाही सांगितलं, आपण मी जे बोलतो त्याचा शोध घ्या. या मुलीने आत्महत्या केली. कशासाठी? तिला तिच्या डिग्रीच्या 1000 रुपये फी तिला भरता येत नाहीये, शाळा तगादा लावते आहे यासाठी. दुसरी घटना दुसऱ्या जिल्ह्यातली तुम्हाला घेऊन जातो. सेलू जिल्हा परभणी. फी नाही म्हणून 4 वेळा शाळेने टोमणे मारले आणि वर्गातून बाहेर काढलं. या ठिकाणच्या मुलीने आत्महत्या केली. वडील मजुरी करत होते, आई मजुरी करत होती. या आत्महत्येनंतर शासनानं जून 2024 मध्ये 800 कोर्सेसला मुलींना फी लागणार नाही हा निर्णय घेतला. तुम्हाला माहित आहे मुलींना शिक्षण फ्री असं आपण सध्या जे बोलतोय तोही निर्णय समजून घ्यावा लागेल किंवा जे तज्ज्ञ असतील या बाबतीतले आपल्याला मार्गदर्शन करतील. मात्र एक जीव त्यासाठी जावा लागला. तिसरा जिल्हा वाशिम जिल्हा, कारंजा लाड येथील घटना आहे. पल्लवी गोकुळ तायडे, वय 16, वर्ग 10व्यामध्ये 72% घेऊन पास झालेली मुलगी. वडील ऑटो चालक आहे, घरी 2 बहिणी आहे. त्यांच्या लग्नाचा ताण वडिलांवर दिसतोय, आईच्या चेहऱ्यावर दिसतोय. माझ्या शिक्षणासाठी अधिक खर्च लागू नये म्हणून हिने जीवन संपवलेलं आहे. जेव्हा शरद जावळेकर सर आकडे सांगत होते तेव्हा मी आपणा सर्वांकडे बघितलं, आपल्याला कोणालाच त्याची जाणीव होत नाही की इथं आकडे आहेत, शिक्षणावरचा जो खर्च आहे तो कमी होतोय ते सांगतायत. पण जेव्हा हे आकडे जीव घ्यायला लागतात तेव्हा या आकड्यांकडे आपण त्या पद्धतीनं बघितलं पाहिजे. कारण आता हे आकडे फक्त आकडे राहिलेले नाहीये, हे आकडे विद्यार्थ्यांचा जीव घेत आहेत, हे आकडे असमानता पसरवत आहेत. ह्या गोष्टींचा मला आपल्याला माहिती द्यायची होती. दुसरी असमानता कशी वाढेल? UDISEचा अहवाल आहे 21-22 सालचा, तो काय म्हणतो, 2017 ते 2022 या सालामध्ये सरकारी शाळांचं प्रमाण -4.48% झालेलं आहे आणि खाजगी शाळांचं प्रमाण हे +4.23% झालेलं आहे. म्हणजे सरकारी शाळा कमी होऊन खाजगी शाळांची वाढ झालेली आहे. आता खाजगी शाळा वाढणं हे कसं काय धोकादायक आहे ते माझ्या पुढच्या मांडणीमध्ये येईल. दुसरा परिणाम आपल्या या बाजारीकरणाचा होईल ते म्हणजे शिक्षण व्यवस्थेत स्तरीकरण निर्माण होईल.
पहिलं तर असमानता आहे, दुसरं स्तरीकरण आहे. आपल्याकडे ज्या शाळा आहेत, मला सांगू द्या, एक सरकारी शाळा आहे, दुसरी खाजगी शाळा आहे, तिसरी कायम आणि विना अनुदानित शाळा आहे, केंद्रीय शाळा आहे, आंतरराष्ट्रीय शाळा आहेत, नवोदय आहे, ओपन स्कूल आहे, ड्यूट स्कूल आहे, अल्पसंख्याकांच्या शाळा आहे, रात्र शाळा आहे, साखर शाळा आहे. इतक्या सगळ्या शाळांचं स्तरीकरण आपण करून ठेवलेलं आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय शाळेत शिक्षणाचा दर्जा वेगळा आहे, नवोदयमध्ये शिक्षणाचा दर्जा वेगळा आहे, जिल्हा परिषदच्या शाळेत शिक्षणाचा दर्जा वेगळा आहे, विना अनुदानित शाळेत शिक्षणाचा दर्जा वेगळा आहे, शिक्षक वेगळे आहेत, त्यांचं ट्रेनिंग वेगळं आहे, शिकणारे विद्यार्थी वेगळे आहे. हे शाळांचं स्तरीकरण आहे. बाजारीकरणामुळे शिक्षणाच्या शाळांचं स्तरीकरण अजून मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. भांडवलदारांचे वर्चस्व या गोष्टीमुळे शाळांवर वाढणार आहे. आपल्याला हे इथे बिजेकर सरांच्या मांडणीतलं मला एक वाक्य इथे सांगायचं आहे, ते किती भयानक आहे, त्याचा परिणाम काय होईल ते आपल्याला सांगून जातं की ही विषम रचना, स्तरीकरणाची जी रचना आहे ती काय करेल, तर ते माणसाचे सामाजिक स्तर निश्चित करून अधिकार व कर्तव्यांची सीमा देखील निश्चित करून देतात. की हे ज्या स्तरीकरणामध्ये शिकणारे विद्यार्थी आहेत त्यांच्या कर्तव्यांची आणि त्यांच्या माणूसपणाच्या सीमा देखील वेगवेगळ्या पद्धतीनं तयार होत असतात. भांडवली मूल्यांमध्ये शिकणारा व्यक्ती हा सामाजिक जाणीवा नसलेला नसतो, लक्षात घ्या. तो फक्त भांडवलदारांचं हित जपण्यासाठी काम करतो आणि त्या पद्धतीनं काम करत असतो. माझ्या मांडणीतला तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे शिक्षणाचे क्रयवस्तूकरण. ज्याच्याकडे पैसा त्यालाच शिक्षण. बाजारीकरणामुळे काय होईल? सोपी व्याख्या आहे, सोपं परिणाम आहे. आपके पास पैसा है क्या तो आपको एजुकेशन मिलेगा, अगर आपके पास पैसा नहीं है तो आप फिर खेती बाड़ी करो या मजुरी करो, या पद्धतीने, किंवा मग तुम्ही बालमजूर बना, पैसा असेल तर शिका. हे सांगत असताना हंटर कमिशन समोरील महात्मा फुलेंचं निवेदन आपण आठवलं पाहिजे. शाहू महाराजांचा आपण शिक्षण मोफत करणारा कायदा आठवला पाहिजे की शिक्षणाचं क्रयवस्तूकरण होता कामा नये, शिक्षण विकत घेता कामा नये. तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे जेवढ्या मेडिकलच्या सीट्स आहेत कमी प्रमाणात आहेत, ज्यामध्ये कमी प्रमाणामध्ये शिक्षण होतं. जेवढ्या इंजिनिअरिंगच्या सीट्स आहेत IIT, IIM अशा सगळ्या ठिकाणी कमी प्रमाणात आहे. बाकी सगळं शिक्षण हे खाजगी शिक्षण संस्थांमधून दिलं जातं. मेडिकलची एक एक सीट ही कोटी रुपयांमध्ये जाते, हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. मग शिक्षणाचं जेव्हा क्रयवस्तूकरण होतं, तुम्हाला विश्वास बसणार नाही, मी माझ्या विद्यार्थ्यांना पहिल्या दिवशी जेव्हा त्यांचं माझं इंटरॅक्शन होतं, नवीन जेव्हा ते वर्गामध्ये येतात तेव्हा त्यांच्याशी बोलतो, त्यांना मी विचारतो की तुमचं स्वप्न काय? आज सकाळी संतोष सरांशी चर्चा झाली की विद्यार्थ्यांचं स्वप्न काय, तर पोलीस भरती त्यांचं स्वप्न आहे. डॉक्टर बनायचं हे स्वप्न ते घेऊन येत नाहीत मजुरांची आणि शेतकऱ्यांची मुलं. का? कारण त्यांच्या नेणीवेमध्ये, जाणीवेमध्ये आपण हे बसवून दिलेलं आहे की डॉक्टर बनणे हे पैशावाल्यांचंच काम आहे.
जेवढ्या अनुदानित किंवा विना अनुदानित शाळा आहेत, जेवढे पोरं तुम्ही वर्गामध्ये बघताय ती मुलं ज्यांच्या आईवडिलांकडे पैसा नाही अशी मुलं आहेत. उच्च माध्यमिक शिक्षण स्तरावर 11वी 12वीमध्ये ज्या ज्या मुलांच्या आईवडिलांकडे पैसा आहे ते वर्गात नाही आहेत, ते कुठेतरी कोट्याला आहेत किंवा ते नांदेडला आहेत किंवा ते लातूरला आहेत किंवा ते पुण्याला आहेत. जे मुलं शाळांमध्ये आहेत ना ती मुलं गरिबांची आहे, कारण ते कोट्याचा खर्च करू शकत नाहीत, ते नांदेडच्या क्लासेसचा खर्च करू शकत नाहीत, ते लातूर पॅटर्नचा खर्च करू शकत नाहीत, त्यामुळे ते येतात शाळेमध्ये शिक्षण घेतात. आणि विद्यार्थी संख्याच नाही म्हणून शिक्षणाचा दर्जा आपण घसरत चाललेला आहे. शिक्षणाचं क्रयवस्तूकरण जेव्हा आपण करतो त्याचे बहुपदरी परिणाम आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पुढचा परिणाम बाजारीकरणाचा होईल की शिक्षणातील सरकारी गुंतवणूक कमी होईल. याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात आपल्याला माहित आहे. महाराष्ट्रामध्ये 14,700 शाळा आपण बंद करतोय. उत्तर प्रदेशमध्ये ऑलरेडी शाळा बंद झालेल्या आहेत. त्याच्या जागी अनेक खाजगी संस्थांना आपण पाठबळ देतोय. क्लस्टर स्कूलची आपण चर्चा करतोय, क्लस्टर कॉलेजेसची, कॉम्प्लेक्स स्कूलची चर्चा करतोय. मी या मुद्द्यांमध्ये जाणार नाही, हे मुद्दे स्पष्ट करणार नाही, मी स्पर्श करून पुढे जातो. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला जो महत्त्वाचा सल्ला आहे तो आपण लक्षात घेतला पाहिजे. छोट्या किंवा कमी विद्यार्थी संख्येच्या शाळा चालवणे परवडत नाही असं सरकार म्हणतंय. हे झालं शाळांच्या बाबतीत. तुम्ही चंद्रकांत पाटलांचं एक उदाहरण ऐकलं असेल, उच्च शिक्षण मंत्री असताना त्यांनी म्हटलं की अनुदानासाठी कटोरा घेऊन आमच्याकडे काही तुम्ही येऊ नका, तुम्ही CSRची मदत घ्या, तुम्ही ॲल्युमिनायची मदत घ्या, आताच चर्चा झाली त्यावर, किंवा तुम्ही तुमची शाळा चालवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा इशारा तेव्हा देत आहेत. ते काय म्हणतायत, अशा प्रकारे शुल्क आकारून शिक्षणाचा खर्च वसूल करणे म्हणजे शिक्षणाचे व्यापारीकरण करणे होय. शिक्षण सर्वांना उपलब्ध होणे आवश्यक आहे. शिक्षण खात्याचा कारभार उत्पन्न व खर्चाच्या ताळेबंदीच्या आधारावर चालवला जाऊ नये. प्रत्येक परिस्थितीमध्ये उपलब्ध सर्व मार्गांचा अवलंब करून शिक्षण सामान्य जनांना सुलभ होईल असे करण्यात यावे. ते व्यावहारिक पातळीवर, नफ्या आणि तोट्याच्या पातळीवर, खर्च आणि फायद्याच्या पातळीवर शिक्षणाला बघायला विरोध करतायत. ते सांगतायत की शिक्षणाकडे आपल्याला अशा पद्धतीने बघता येणार नाही. मी पुढचा मुद्दा माझा मांडतो. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्यावर काय परिणाम होईल. आपण अनेक जण शिक्षण खात्यातून येता म्हणून जास्त सांगायची गरज नाही. CSB आपण वाढवले, कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसमध्ये नो सिक्युरिटी असते प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन्समध्ये. ग्रेडिंगची स्पर्धा सुरू आहे प्रायव्हेट इन्स्टिट्यूशनमध्ये, ते आपल्याला माहीत आहे. दरवर्षी वेगवेगळे अहवाल येतात, हे 100 विद्यापीठं, हे 100 महाविद्यालय, हे ग्रामीण भागातल्या महाविद्यालयांचं काय करायचं?
खेडोपाडी पाड्यावर असलेल्या, तांड्यावर असलेल्या महाविद्यालयांचं काय करायचं, शाळांवर काय करायचं, ते कधीच रँकिंगमध्ये येऊ शकत नाहीत, कारण त्यांना आधीच डिफंड करून ठेवलेलं आहे. मग त्यांचं काय करायचं, तर हे आपल्याला दिसेल. त्यानंतर सहावा परिणाम मी जो शोधला तो असा आहे की लोकशाही प्रक्रिया थांबून निर्णयांचं केंद्रीकरण होईल. सध्याच उद्या त्याच्यावर चर्चा होईल. कुलगुरूंच्या निवड प्रक्रियेचं केंद्रीकरण होते आहे. शाळा, महाविद्यालय खाजगी कंपन्यांना दत्तक देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. 65,000 शाळा महाराष्ट्रातल्या आपण कंपन्यांना दत्तक देतोय, तो एक निर्णय आहे. याच्या पुढे मी जातो की शिक्षणाच्या आशयाला धक्का बसेल. माझ्या मांडणीचा महत्त्वाचा मुद्दा की शिक्षणाच्या बाजारीकरणामुळे काय होईल, तर शिक्षणाच्या आशयाला धक्का पोहोचेल. सर्जनशीलतेपेक्षा पाठांतराला अधिक महत्त्व आपल्याकडे आहे. उत्पादनास सहाय्य करणाऱ्या अभ्यासक्रमांची रचना होईल. शिक्षणातून परिवर्तन शक्य नाही, उत्पादन करण्याला सहाय्यक मजूर आपण तयार करू आणि परीक्षेला अधिक महत्त्व, स्मरणशक्तीला अधिक महत्त्व दिलं जाईल. शिक्षणाच्या आशयाची चर्चा करत असताना मला आपल्याला सांगू द्या, शिक्षणाचा आशय समजून घेत असताना चार लोकांना आपण समजून घेतलं पाहिजे. त्यातले एक आहे अँटोनियो ग्रामशी, जे शिक्षणाच्या आशयाविषयी चर्चा करतात. दुसरे आहेत पॉलो फेरे, ज्यांच्या नावाचा इथे उल्लेख झाला. तिसरे आहेत महात्मा फुले, ज्यांच्या शिक्षण आशयाची मांडणी आताच सरांनी केली. आणि चौथे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे शिक्षणाला, शिक्षणाच्या आशयाला मानवी उत्क्रांतीचं, मानवी विकासाचं, मानवी प्रगल्भतेचं कारण धरतात. जावळेकर सरांच्या मांडणीमध्ये आलं की शिक्षणातून माणूस कसा घडला पाहिजे, तो विवेकवादी घडला पाहिजे, तो चिकित्सक घडला पाहिजे, तो बुद्धिप्रामाण्यवादी दृष्टिकोन असलेला घडला पाहिजे. मी पुन्हा तो मुद्दा रिपीट करणार नाही. तर शिक्षणाच्या आशयातून माणूस अशा पद्धतीने घडला पाहिजे हे त्यांना अपेक्षित आहे. पुढे जाऊया. पुढचा मुद्दा आणि शेवटचा मुद्दा माझ्या मांडणीतला की शिक्षणाच्या बाजारीकरणामुळे काय होईल, तर शिक्षणाची बाजारू मूल्य केंद्र असणारी, बाजारू मूल्य मध्यवर्ती असणारी शिक्षण व्यवस्था निर्माण होईल. आपण जर नवीन शैक्षणिक धोरणाचं उदाहरण घेतलं तर त्यामध्ये आपल्याला दिसून येईल की National Research Foundation, professor of practice, मी हे शब्द फक्त उल्लेख करतोय, आपण याचा शोध घ्या. चीफ एक्झिक्युटिव्ह, कुलगुरूला कुलगुरू न म्हणता चीफ एक्झिक्युटिव्ह याच्या पुढे म्हणलं जाईल की हे कॉर्पोरेटीकरणातून आलेला शब्द आहे. बोर्ड ऑफ गव्हर्नन्स हा शब्द आपल्याला बाजारीकरणामध्ये दिसून येतो. संकुल, व्यापारी संकुल आपण हा शब्द वापरत होतो, आता स्कूल कॉम्प्लेक्स म्हणजे शाळा संकुल हा शब्द आलेला आहे. क्लस्टर, कॉलेज क्लस्टर, त्यानंतर इफिशियन्सी, कार्यक्षमता आपण मोजतोय. जे अप्रेझल होतं ते अप्रेझलच्या नियम शाळा आणि महाविद्यालयांवर लावण्यात येतील. प्रोडक्टिव्हिटी, उत्पादकता, शाळांमधून उत्पादकता कशी मोजणार आहात तुम्ही हा प्रश्न आहे. तो उत्पादकता त्यांनी हा शब्द वापरलेला आहे. मार्केट रिलिव्हन्स, शिक्षणाचं मार्केट रिलिव्हन्स काय आहे, समाजशास्त्राचं मार्केट रिलिव्हन्स काय आहे, इतिहासाचं मार्केट रिलिव्हन्स काय आहे?
काहीच नाही ना, मग बंद करा ना हे कोर्सेस, कशाला चालू ठेवता? हे ते आपल्याला सांगतील की या कोर्सेसचं काही घेणं देणं नाही. इंजिनिअरिंग चालू ठेवा, तुम्ही तांत्रिक कौशल्य घ्या जे तुम्हाला कंपन्यांना उत्पादन करण्याला मदत करेल. मार्केट रिलिव्हन्स हा शब्द आलेला आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. शिक्षणाच्या बाजारीकरणाचे हे सर्व परिणाम आहेत. आणि optimal utilisation of a resources. आपण एक स्टेप पुढे गेलो आणि माझ्या मुद्दा मी संपवेल इथं की आपण काय केलं आहे. आपल्याला वाटतं की हे सगळं 2019 नंतर झालं. माझ्याकडे एक पुरावा आहे, हा आहे 20 जुलै 2017चा, Vedanta Institute of Academic Excellence Private Limited, डहाणूचं हे एक कंपनी आहे. कंपनीला आपण एक कॉलेज काढायला परवानगी दिली सरकारनं आणि हा महाराष्ट्र सरकारचा शासन निर्णय आहे. ठीक आहे, हे एक साधं डॉक्युमेंट नाही. याच्यातले इतर सगळे मुद्दे मी वाचले, ते इतर GR प्रमाणेच आहेत, पण याच्यातला एक सगळ्यात शेवटचा 11वा मुद्दा आहे शुल्क संरचनेचा. हा शुल्क संरचनेचा मुद्दा वाचल्यानंतर माझे डोळे उस्पारून आले किंवा मला वाटलं की अरे बापरे, हे तर 2017 पासून 16 पासून चालू आहे. काय म्हणतो हा मुद्दा तुमच्यासमोर वाचतो. सदर वैद्यकीय महाविद्यालय जे कंपनीनं स्थापन केलेलं आहे, सदर वैद्यकीय महाविद्यालय नफा कमविण्याच्या उद्देशाने स्थापन झालेले असल्याने तिथे प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या सर्व संवर्गातील विद्यार्थी प्रवेशांना अभिमत विद्यापीठासाठी लागू असलेल्या शुल्काच्या अटी लागू राहतील. सर्व संवर्गातील म्हणजे रिझर्वेशन कटलं, लक्षात घ्या. अभिमत विद्यापीठाने जी फी ठरवली ती फी सगळ्या विद्यार्थ्यांना लागू राहील, रिझर्वेशन या ठिकाणी कटलं. दुसरं, पहिली ओळ अत्यंत महत्वाची आहे, हे महाविद्यालय नफा कमविण्याच्या उद्देशाने स्थापन झालेले आहे, हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा निर्णय आहे. मग आपण हे समजून घेतलं पाहिजे की डॉक्टर श्री पु कोतवाल, अवर सचिव, महाराष्ट्र शासन, 20 जुलै 2017. शिक्षणाच्या बाजारीकरणामुळे आपण काय करणार आहोत ही मी जी तोटक मांडणी आपल्या पुढे केली ते आपण समजून घेतली असेल. एवढे सगळे परिणाम शिक्षणाच्या बाजारीकरणामुळे होतील. शेवटी जाता जाता मी एवढं सांगेल की या ठिकाणी मिलिंद वाघ सर आहेत. शिक्षणाला आपण जर किंवा दारिद्र्याला आपण जर दैववादी दृष्टिकोनातून बघितलं तर दारिद्र्य आपल्याला पूर्वजन्मीचं पाप वाटेल, ठीक आहे. आणि दारिद्र्याला आपण जर मार्क्सवादी, नवमार्क्सवादी दृष्टिकोनातून बघितलं तर दारिद्र्य आपल्याला, हा यवतमाळचा एक जो शायर आहे तो सांगतो ते वाटेल की बंगल्यावरची ही जी आरास आहे, आबेद शेख नावाचा हा शायर आहे, तो म्हणतो की बंगल्यावरची भांडवलदारांच्या घरची ही जी आरास आहे भांडवलदारांचे हे जे सुख आहे, भांडवलदारांचे हे जे पैसे आहे, तो काय म्हणतो ते लक्षात घ्या की बंगल्यावरची ही जी आरास आहे, झोपडीचा चोरलेला घास आहे. आणि हे झोपडीचा चोरलेला जो घास आहे, एकाचा हित मारून आपण इतरांना देतोय, याच्यासाठी आपल्याला हे सगळं थांबवावं लागेल, उभं व्हावं लागेल, विरोध करावा लागेल, बोलावं लागेल, भूमिका घ्यावी लागेल. या मुद्द्यावर थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद माननीय मंगेश भुताडे सर. मी यानंतर प्राध्यापक मधुजी बिहारी.